एवढ्या एवढ्या क्षणिक सुखासाठी नीतिभ्रष्ट होणाऱ्या या कलियुगातल्या पाखंडी मनुष्याला खरोखरच देवाचं अस्तित्व दाखवण्यासाठी बनवलेला हा व्हिडिओ. प्रथमतः तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी, मी सावता रणदिवे. तर चला आजची स्टोरी तुम्हाला सांगतो. अन्ना वाचून भुकेने व्याकुळ झालेला एक कुत्रा आणि एक वेश्यागमन करणारा एक वासनांध नालायक आणि पापी माणूस यांची ही स्टोरी आज तुम्हाला सांगणार आहे. ओम नमो आदेश, अलख निरंजन अलख निरंजन, जय शिवशंकर. तर चला मंडळी, शिवरात्रीच्या मुहूर्तावरती आजची ही स्टोरी तुम्हाला सांगतो की एक वेश्यागमन करणारा माणूस, अतिशय पापी माणूस, खरं तर गावातली लोक त्याचं तोंड सुद्धा बघत नसायचे, इतका हा पापी आणि वासनांध माणूस. खरं तर घरचेही त्याच्याकडे दुर्लक्ष करायचे आणि हा माणूस दररोज वेश्यागमन करायचा. खरं तर देह विक्री करणाऱ्या महिला, हा इतका वासनांध होता की प्रत्येक वेश्येकडे हा जायचा आणि याची आपली शरीराची भूक मिटवायचा. खरं तर मंडळी, एक दिवस असा आला, महाशिवरात्री दोन तीनच दिवसावरती येणार होती आणि त्याच दिवशी भयंकर दुर्धर आजारानं या पापी माणसाचं निधन झालं. हा मरण पावला. खरं तर याला वेश्यागमन करून हा रोग झालेला होता, भयंकर रोग. हा माणूस मरण पावला. मंडळी, अक्षरशः या पापी माणसाला कुणी दहन सुद्धा दिलं नाही. घरच्यांनी सुद्धा या पापी माणसाला ओढून अगदी एका जंगलामध्ये नेऊन टाकून दिलं. खरं तर हा मेलेला माणूस, याला कुणी दहन दिलं नाही. बघा मंडळी, वासनांदांची ही अवस्था. परंतु मंडळी, एक दोनच दिवसावरती महाशिवरात्री आलेली होती आणि महाशिवरात्रीचा दिवस उजाडला आणि त्या जंगलाच्या जवळच एक शंकराचं मंदिर होतं आणि त्या शंकराच्या मंदिरामध्ये सगळे भक्तगण मंडळी वगैरे आले आणि त्याच्यामध्ये एक कुत्रा त्या ठिकाणी ठेवलेले नैवेद्य खाण्यासाठी आला. खरं तर त्या कुत्र्यानं इथं काही घाण करू नये म्हणून ते भक्त मंडळी काही जण त्या कुत्र्याच्या मागे लागले, त्या कुत्र्याला दगड मारू लागले आणि त्याच्यामुळे वाचण्यासाठी भयभीत झालेला कुत्रा त्या मंदिरामधून बाहेर पळू लागला. परंतु पळता पळता तो कुत्रा हवन कुंडामध्ये पडला. खरं तर होम हवन यज्ञ वगैरे केलेली त्या ठिकाणी जी राख असते त्याच्यामध्ये तो कुत्रा पडला आणि पडलेला कुत्रा खरं तर तिथून उठून अजून जंगलाच्या दिशेने पळू लागला की पाठीमागे आपल्याला मारण्यासाठी कोणतरी येतंय असं त्या कुत्र्याला वाटत होतं. पळता पळता तो कुत्रा अगदी भुकेने व्याकुळ झालेला कुत्रा होता. खरं तर एक दोन दिवस त्याला अन्न सुद्धा मिळालेलं नव्हतं आणि हा कुत्रा जंगलामध्ये पळून गेला. परंतु मंडळी, जंगलामध्ये त्याला काहीतरी वास आला, काहीतरी दुर्गंधी आली. ही तीच दुर्गंधी की तो माणूस त्या ठिकाणी मरलेला माणूस आणून टाकलेला होता.
कुत्रा त्या माणसाच्या जवळ गेला, त्या पापी वासनांदाचा त्याला वास आला आणि एक दोन दिवस कुजलेला त्याचा देह त्याच्या जवळ हा कुत्रा गेला आणि त्याच्या अंगावरती त्याच्या शरीरावरती बसला आणि त्याचे मांस खाऊ लागला. खरं तर मंडळी, त्या हवनकुंडामध्ये पडलेल्या त्या कुत्र्याच्या अंगाला लागलेली राख, त्याच्या त्या कुत्र्याच्या पोटाची काही राख या पापी माणसाच्या कपाळाला लागली आणि हा खरं तर यमलोकामध्ये जाणारा माणूस स्वर्गलोकामध्ये पोहोचला. खरं तर मंडळी, या स्टोरीमधून तुम्हाला एवढंच सांगायचंय की भस्माची ताकद, भस्म कपाळाला का लावावा, की हाच तो हवनकुंडामधला भस्म, अगदी कुत्र्याच्या पोटाला लागलेला भस्म, तो कुत्रा त्या मेलेल्या माणसाला खायला गेला आणि त्या ठिकाणी जाताच त्या कुत्र्याच्या पोटाला लागलेला भस्म त्या माणसाच्या कपाळाला लागला आणि तो वासनांध माणूस, वेश्या गमन करणारा माणूस, खरं तर मंडळी त्याचा मुक्काम पोस्ट हा नरकामध्ये होता. तो माणूस नरकामध्ये जाणार होता, तो माणूस स्वर्गामध्ये गेला. ही शिवशंभूची ताकद, ही शिवशंकराची ताकद. ओम नमो आदेशी, जय शिवशंकर. तर मंडळी, ही स्टोरी थोडक्यामध्ये तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. खरं तर मंडळी, देव आहे, देवाचं अस्तित्व आहे. तुम्ही लावता त्या भस्मामध्ये सुद्धा देवाचं अस्तित्व आहे. खरं तर मंडळी, खरोखर तुम्ही भक्ती मार्गाला लागा. या जगामध्ये कोणी पुण्यवान कोणी धुतल्या तांदळासारखं नाही. माऊली, देवाकडे जावा, नतमस्तक व्हा देवाच्या चरणी. खरं तर मंडळी, वाईटातली वाईट सगळी जी पापं आहेत ते तुमची पापं धुतल्या जातील आणि तुम्हाला नक्कीच मोक्ष प्राप्त होईल. आणि खरं तर भगवान शिवशंकर म्हणजे सगळ्यात आधी पावणारा देव, सगळ्यात आधी लवकर पावणारा देव. तर सो असू द्या मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कृष्णकर्मनाशकं मदान्धबन्धरुन्दचेतभक्तवृन्दभाषितं शिवं शिवं शिवम्.